फक्त मराठा समाजच नाही तर अजून एक समाज आहे ज्यांनी आरक्षणासाठी फक्त आंदोलनच नाही तर पिढ्यानपिढ्या संघर्ष केलाय. इतिहासाच्या पानांमध्ये त्यांची नोंद आहे, शासकीय दस्तऐवजांमध्ये त्यांचं अस्तित्व सिद्ध झालंय आणि तरी सुद्धा आज स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षानंतरही त्यांच्या हक्काचा दरवाजा बंद आहे. मी बोलतीये कोळी महादेव आणि मल्हार कोळी या आदिवासी जमातींबद्दल, ज्या आजही हैदराबाद गॅझेटनुसार स्वतःच्या हक्कासाठी झगडतायत. एक काळ होता जेव्हा निजामाच्या राज्यात हे समाज अधिकृत आदिवासी म्हणून ओळखले जात होते. एकोणीसशे अठराच्या हैदराबाद गॅझेटमध्ये त्यांचा उल्लेख आहे. ब्रिटिश काळात, निजाम काळातील सेन्सस रेकॉर्ड्स, न्यायालयीन दस्तऐवज आणि इतर पुरावे आजही याची साक्ष देत आहेत. पण दुर्दैव असं की स्वातंत्र्यानंतर मराठवाडा भारतात आला, पण या जमातींच्या हक्कांचा प्रवेश अजूनही नकारात्मकच राहिलाय. गेल्या तीन चार दशकांपासून हे लोक शिक्षण, नोकरी, आरक्षणाच्या अधिकारासाठी झगडतायत. अनेकदा आंदोलन केली, अगदी जलसमाधीपासून ते मुंडन आंदोलनापर्यंत, पण त्यांना अजूनही उत्तर मिळालेलं नाहीये. हैदराबाद गॅझेटचा हा दुर्लक्षित अध्याय नेमका काय आहे, मराठवाड्याच्या आदिवासींचा संघर्ष आहे तरी काय, तेच सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Marathwada विभागातील कोळी महादेव व कोळी मल्हार या जमातींच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या संघर्षाला केवळ आरक्षणाच्या मागणीचा एक भाग म्हणून न पाहता तो एक दीर्घकालीन सामाजिक आणि ऐतिहासिक अन्याय दुरुस्त करण्याचा प्रयत्न म्हणून पाहणं आवश्यक आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून या जमाती आपली ओळख, आपले हक्क आणि आपला न्यायप्राप्त हक्क असलेला सामाजिक दर्जा प्राप्त करण्यासाठी लढा देत आहेत. हे समाज केवळ मागणी करत नाहीत, तर त्यांनी शासकीय दस्तऐवज, ऐतिहासिक नोंदी आणि ब्रिटिशकालीन व निजामकालीन अधिकृत अभिलेखाद्वारे आपल्या आदिवासीत्वाचे ठोस पुरावे देखील सादर केलेत. तरीही अजूनही त्यांना न मिळालेलं प्रमाणपत्र आणि पडताळणी प्रक्रियेतला अडथळा हे त्यांच्या सामाजिक स्थितीतील विषमता आणि प्रशासनातील दुर्लक्षाचे भयंकर उदाहरण आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. दोन हजार तेरा पर्यंत छत्रपती संभाजीनगर विभागीय जात पडताळणी समितीमधून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली व जालना या जिल्ह्यातील कोळी महादेव आणि कोळी मल्हार समाजाच्या पडताळणी प्रक्रियेत काही प्रमाणात प्रगती झाली होती. मात्र त्याच काळात सत्ताधारी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी आणि महाराष्ट्रातील इतर आदिवासी बहुल भागांमधून निवडून आलेल्या चोवीस आमदारांनी हैदराबाद गॅझेटचा स्वीकार न करण्याचा व मराठवाड्यातील आदिवासीत्व मान्य न करण्याचा जाहीर विरोध केल्यामुळं ही प्रक्रिया ठप्प झाली. या विरोधामुळे मराठवाड्यातील हजारो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या आरक्षणाचा लाभ न मिळाल्यामुळे ते शिक्षण व नोकरीच्या संधीपासून वंचित राहिले. खरं तर छत्रपती संभाजीनगरमधील या आठ जिल्ह्यांसाठी दोन जात पडताळणी समिती आहेत. या समित्या कुटुंबातील रक्त नात्याच्या आधारे जात पडताळणी करतात. जर वडिलांची, काकांची, आत्याची रक्तनात्याची वैधता झालेली असेल तर अशा प्रकरणात पुन्हा गृह चौकशीची गरज नाही असं शासनानं स्पष्ट केलंय. पण आज आपण पाहतोय की महादेव कोळी आणि मल्हार कोळी यांच्या जात पडताळणी प्रस्तावांना जरी रक्तनात्यात वैधता मिळाली असली तरी दोन्ही समित्या त्यांना अवैध ठरवतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रक्तनात्यांवरील वंशावळीचा संदर्भ देतात, मात्र आदिवासी जमात असलेल्या कोळी समाजाचे जात पडताळणीचे दाखले सर्रासपणे अवैध केले जातात. एका समाजाला न्याय मिळतो तर दुसऱ्या समाजाला वेगळा न्याय मिळतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे. अनुसूचित जाती आणि ओबीसींसाठी शासनाने रक्तनात्यांमध्ये वैधता देण्याचा निर्णय घेतलाय, मात्र केवळ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी रक्तनात्याचा शासन निर्णय लागू नाही. याचं कारण काही आदिवासी आमदारांची लांबी असल्याचं समजतं, जी ही अत्यंत दुःखद बाब आहे. आणि शिवाय हे लक्षात घ्यायला हवं की अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या चोवीस विधानसभा आणि चार लोकसभा मतदारसंघांची रचना ही संपूर्ण महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येच्या आधारावर होते. जर मराठवाड्यातील आदिवासींचा विचार नाही केला तर चौदा विधानसभा आणि दोन लोकसभा मतदारसंघांमधून अनुसूचित जमातींचे प्रतिनिधित्व संपुष्टात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणूक रचनेतील समानता आणि प्रतिनिधित्वाचा मुद्दाही यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. हे स्पष्टपणे दाखवतं की मराठवाड्यातील आदिवासींचा लोकशाही प्रतिनिधित्वातला वाटा हा राजकीय हितसंबंधांमुळे दडपण्यात आलाय. एकीकडे राजकीय पातळीवर मराठवाड्यात आदिवासी अस्तित्वाला नाकारण्याचा प्रयत्न केला जातो, तर दुसरीकडे संपूर्ण मराठवाड्यात ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका स्तरावर अनुसूचित जमातींसाठी आरक्षण सोडलं जातं आणि त्या जागांवर कोळी महादेव व्यक्ती निवडूनही येतात. हे एक मोठं विसंगतीचं उदाहरण आहे. जर मराठवाड्यात आदिवासी नाहीत तर या जागा अनुसूचित जमातींसाठी कशा काय राखीव ठेवल्या जातात? या विरोधाभासामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की सत्तेवर असलेल्या चोवीस आदिवासी आमदारांचा राजकीय दबाव सरकारवर आहे का? दोन हजार चौदा मध्ये सुमारे एक लाख आदिवासी बांधवांनी आझाद मैदानावर मोठा मोर्चा काढून आपल्या हक्कासाठी आवाज उठवला. या आंदोलनात देवेंद्र फडणवीस यांनी आघाडी सरकारला इशारा दिला होता की जर आदिवासींना हक्क दिला गेला नाही तर सरकारला देता की जाता हे ठरवावे लागेल. मात्र सत्तेवर आल्यानंतर त्यांच्या भूमिकेत बदल झाला आणि त्यांनी या मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रश्नावर सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन समिती गठीत केली, मात्र निवडणुकांनंतर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. या बैठकीत चार समित्यांचे आयुक्त, काही आमदारांनी उघड विरोध दर्शवला. परिणामी निर्णय प्रक्रियेत गोंधळ निर्माण झाला. जलसमाधी, मुंडन आंदोलन, दंडवत यात्रा, अन्नत्याग उपोषण यांसारख्या अनेक हिंसात्मक आणि आत्मबलिदानाच्या पातळीवर गेलेल्या आंदोलनानंतरही राज्य सरकारने याचा गांभीर्याने विचार केलेला नाहीये. या मागणीला आधार देण्यासाठी कोळी महादेव व कोळी मल्हार समाजाने ऐतिहासिक दस्तऐवज समोर ठेवलेत, ज्यात Caste and Tribes of H E H the Nizam's Dominions, एकोणीसशे एकवीसच्या जनगणनेतील हैदराबाद स्टेटचा रिपोर्ट, मोहम्मद रहमतुल्ला आणि हैदराबादचे लोक हे र मु जोशी यांचे एकोणीसशे चोपन्नचे पुस्तक यांचा समावेश आहे. या सर्व अभिलेखांमध्ये स्पष्टपणे नमूद केलं आहे की कोळी महादेव आणि कोळी मल्हार या जमातींचे मूळ वसतिस्थान हे बालाघाट पर्वतरांगा, अजिंठा डोंगर, नळदुर्ग परिसर आणि गोदावरी नदीच्या दक्षिणेकडील भागात अर्थातच मराठवाड्यात असल्याचं स्पष्ट होतं. त्यानुसार निजामाच्या हैदराबाद राज्यात कोळी ही एक प्रमुख जमात होती. तिच्या अंतर्गत कोळी महादेव व कोळी मल्हार या दोनच उपजमाती होत्या. या ऐतिहासिक व कायदेशीर पुराव्यांना उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानेही काही प्रकरणांमध्ये मान्यता दिली आहे. त्यांनी पडताळणी समित्यांना या समाजाच्या वैधतेबाबत निर्देश दिले आहेत, पण प्रत्यक्षात अजूनही हजारो आदिवासींना त्यांचा न्याय मिळालेला नाहीये. महाराष्ट्रात अनुसूचित जमातींच्या यादीत सत्तेचाळीस जमाती आहेत, मात्र त्यातील तेहतीस जमाती अजूनही आरक्षणाच्या हक्कापासून वंचित आहेत. केवळ ठराविक आदिवासी बहुल भागातील आमदारच याचा लाभ घेत आहेत. अनेक वेळा ते कोळी असल्याचंही आढळून येतं, पण तरीही त्यांना महादेव कोळी प्रमाणपत्र सहज मिळतं. मात्र मराठवाडा व इतर भागातील कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी व डोंगरे कोळी समाजाला त्या प्रक्रियेत अवास्तव अडथळे निर्माण होत आहेत. राज्य सरकारने मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा कुणबी आरक्षण जाहीर केलं. हा निर्णय घेताना मराठा समाजाच्या आंदोलनाची दखल घेण्यात आली, पण याच गॅझेटच्या आधारावर तेच ऐतिहासिक संदर्भ समोर ठेवून कोळी महादेव व कोळी मल्हार समाज सुद्धा तीस ते पस्तीस वर्षांपासून आरक्षणासाठी संघर्ष करतोय, परंतु त्यांच्या मागणीला अजूनही शासकीय स्तरावर मान्यता मिळालेली नाहीये, अशा चर्चा आता सर्वत्र होऊ लागल्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही लढाई फक्त आरक्षणासाठी नसून ओळखीच्या पुनर्स्थापनासाठी, इज्जतीच्या पुनर्प्राप्तीसाठी आणि राजकीय सामाजिक न्यायासाठी आहे. जर ही मागणी पुन्हा दुर्लक्षित केली गेली तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आठही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य शासनाने याची गांभीर्याने नोंद घ्यावी ही शेवटची विनंती या समाजाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता आरक्षणावरून राज्यात आंदोलन पेटतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तुम्हाला या सर्व घडामोडींवरून काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.